नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पीठ मळण्यापासून ते चपाती करेपर्यंत मऊ लुसलुशीत चपाती कशी करायची ते दाखवणार आहे आणि सांगणार पण आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट पण करा. चपाती कशी झाली आहे आणि तुमची कशी झाली आहे ते पण कमेंट करायला विसरू नका. अगोदर पीठ घ्यायचं आणि ते पिठामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडं थोडं पाणी घालायचं आणि ते पीठ चांगलं हलवून मळून घ्यायचं आणि मग ते जरा थोडं खाली चिटकलेलं असतं ते पण काढून घ्यायचं आणि उलथन्यानं काढायचं, म्हणजे ते हाताला नखाला लागत नाही आणि आपणाला पण छान होतं. ते सर्व पीठ निघालं की परत एकदा सगळं पीठ गोळा करायचं आणि नंतर मळून मळून घ्यायचं. जास्त वेळ मळलं की चपाती छान मऊ लुसलुशीत होते. आणि मग पुन्हा थोडा वेळ अर्ध्या तासासाठी ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर मग मी खाली कपडा घेते, कारण खाली किचन ओट्यावर मला आवडत नाही, त्यामुळे मी कपडा घेते आणि चपाती बनवते. कपडा घेते आणि तीन कोणी चपाती करायची, म्हणजे छान मऊ लुसलुशीत होते चपाती. तुम्ही बघत असाल चपाती मी कशी लाटत आहे आणि लाटणं कसं धरत आहे, त्यामुळे चपाती खूपच छान मऊ लुसलुशीत होते. गॅस थोडा फुल करायचा पहिल्यांदा, त्यानंतर थोडासा बारीक करायचा, म्हणजे चपाती छान होते. नंतर आणखीन थोडं कमी जास्त कमी जास्त करत चपाती आपली छानपैकी खमंग अशी भाजून घ्यायची. आता बघा कशी चपाती माझी खमंग मऊ लुसलुशीत अशी झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चपाती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.